या जगाच्या पाठीवर सुख कुठं असेल तर फक्त आणि फक्त त्या देवाजवळ आहे. सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तो. किंवा सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर जनी म्हणे शारंगधर, सर्व सुखाचे आगर तुहा उभा विटेवर, सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी. हा म्हणजे सर्व सुखाचा आगर कोण असेल तर तो भगवान परमात्मा आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी त्या देवाला एका टोपलीमध्ये घेतलं आणि सगळ्या गल्लीमध्ये फिरले आणि म्हणू लागले, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. आणि आयता आला घर पुसोनी, आयता आणलाय घ्या. लोक काय म्हणले, देव न लगे, देव न लगे, आणि साठवणीचे रुदले जागे. लोकांनी सांगितलं आम्हाला तुमचा देव लागत नाही. आता महाराज देव म्हणजे काय बाजारचा भाजीपाला आहे का, कोई बी चीज उठाव एक एक रुपया. लोक म्हणले महाराज आम्हाला पाहिजे सुख आणि तुम्ही सांगताय देव घ्या. आता हे देवाचा आणि सुखाचा अर्थार्थी संबंध काय? आम्हाला काय पाहिजे? आम्हाला सुख पाहिजे आणि तुम्ही आम्हाला सांगताय देव घ्या. तुकोबाराय म्हटले की बाबा रे, देव आणि सुख हे शब्द किती आहे? दोन शब्द आहे. देव आणि सुख हे शब्द किती आहे? दोन आहे. पण वस्तू मात्र एकच आहे ना, का वस्तू दोन आहे? बरं मला सांगा, साखर आणि गुढी हे शब्द किती आहे? हा, दोन आहे. आणि वस्तू किती आहे? एकच आहे. आणि जर असं जर झालं, वस्तू जर दोन असत्या तर डायबिटीज वाल्याला भलता आनंद झाला असता. ते संदीप दादाकडे गेले असते आणि संदीप दादाला म्हटले असते, दुकानदार भाऊसाहेब आम्हाला 1 किलो साखर द्या पण बिना गुढीची. द्याल का तुम्ही? किती पैसे दिल्यानंतर द्याल तुम्ही? देऊ शकत नाही, कारण साखर आणि गुढी हे शब्द दोन आहे पण वस्तू मात्र एकच आहे ना. वस्तू दोन नाही, वस्तू एकच आहे. गोडी साखरेच्या ठाई, कारण साखरेला सोडून गुढी राहू शकत नाही. मग साखर आणि गुढी हे शब्द दोन आहे पण वस्तू मात्र एकच आहे. किंवा सूर्य आणि प्रकाश हे शब्द किती हो? हा, दोन आहे आणि वस्तू मात्र एकच आहे ना. का असं कधी झाले का सूर्य मावळला आणि प्रकाश तसाच राहिला? नाही. ज्ञानोबाराय काय बोलले? का रवीचा अस्तमानी अंधारेने कोंदे रजनी आणि तैसा हाची गगनी मांडला असे. म्हणजे सूर्य मावळला की प्रकाश सुद्धा मावळला जातो. म्हणजे सूर्य आणि प्रकाश हे शब्द जरी दोन असले तरी पण वस्तू मात्र एकच आहे. दिवा आणि प्रकाश हे शब्द जरी दोन असले वस्तू मात्र एकच आहे. साखर आणि गुढी हे शब्द जरी दोन असले तरी पण वस्तू मात्र एकच आहे. त्याप्रमाणे देव आणि सुख हे शब्द जरी दोन असले तरी पण वस्तू मात्र एकच आहे. देव म्हणजे सुख आणि सुख म्हणजे देव. सुख देव, सुखदेव म्हणजे आपल्या घरातला नाही, सुख म्हणजे देव आणि देव म्हणजे सुख, हे शब्द दोन आहे पण वस्तू मात्र एकच आहे. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हटले की बाबा रे, तुम्हाला जर जीवनामध्ये सुखाची प्राप्ती करायची असेल तर तो देव तुम्हाला नावेला जाणे का होईना आपलासा करावा लागेल, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला सुखाची प्राप्ती कदापि होणार नाही. कारण एक भगवंत सोडला तर बाकीचं सर्व खोटं आहे, नश्वर आहे, नाशवंत आहे. म्हणून जीवनामध्ये त्या देवाला तुम्ही आपलासा करून घ्या, त्याच्याशिवाय सुखाची प्राप्ती कदापि होणार नाही.